श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे या शुभ मुहूर्तावरती घरातील गृहलक्ष्मीने काही कामे ही आवर्जून करायची आहेत. तर ही कोणती कामे आहेत? ही कामे आपण या दिवशी केली तर वर्षभर घरामध्ये पैसा, धनधान्य कशाचीही कमी राहणार नाही. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जी काही कार्य करत असतो, जी काही सत्कर्मे करत असतो तर ती शाश्वत असतात, कधीही न संपणारी असतात. ज्या काही चांगल्या गोष्टी करतो तर त्याचे जे फळ आहे तर ते आपल्याला शंभर टक्के मिळत असते आणि म्हणूनच या गोष्टी स्त्रियांनी करायच्या आहेत. आता या कोणत्या गोष्टी आहेत तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, घरातील जी गृहलक्ष्मी असते तर ती जेव्हा तिच्या सामर्थ्याप्रमाणे काही गोष्टी करते किंवा ठराविक तिथींना काही उपाय करते तर तेव्हा त्या घरामध्ये अपार सुख, सौभाग्य, धन आणि संपत्ती जी आहे तर ती प्राप्त होत असते. आता सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठणार आहोत, कारण अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस मानला जातो, त्यामुळे आपल्याला या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की आपले जे पितर आहेत तर त्यांचं स्थान आपल्या उंबरठ्यावरती असतं. आपण जेव्हा पाणी शिंपडतो तर तेव्हा ते तृप्त होतात आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण खास करून पितरांची सुद्धा पूजा करत असतो. त्यामुळे आपल्याला उठल्याबरोबर पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. तसेच या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडासा कापूर टाकायचा आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे, ज्यामुळे आपल्या शरीरातील आणि मनातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठा जो आहे तर तो सुद्धा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि आपल्याला जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद गोमूत्र एकत्र घ्यायचं आहे, यामध्ये थोडंसं गुलाबजल सुद्धा तुम्ही टाकू शकता आणि हे लेपन आपल्याला उंबरठ्याला करायचं आहे. यामुळे जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. नकारात्मकता नष्ट करण्याचे काम जे आहे तर ती हळद करत असते आणि म्हणूनच आपल्याला हळदीचं लेपन हे आवर्जून उंबरठ्याला करायचं आहे. यानंतर घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती बरोबर मध्यभागी तुम्हाला ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे किंवा तुम्ही ओल्या कुंकवाने जरी स्वस्तिक चिन्ह काढले तरी चालेल किंवा हळद आणि कुंकू एकत्र मिक्स करा आणि त्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्हामध्ये चार बिंदू द्यायचे आहेत, त्याच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा सुद्धा काढायच्या आहेत आणि या स्वस्तिकच्या एका बाजूला शुभ आणि एका बाजूला तुम्ही लाभ लिहिलं तर अतिशय उत्तम. तर असं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह हे अतिशय शुभ चिन्ह आणि पवित्र चिन्ह मानलं जातं, तसेच ते मांगल्याचे सुद्धा प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिक चिन्हाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्वस्तिक जेव्हा आपण आपल्या मुख्य दरवाजावरती काढतो तर तेव्हा जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, स्वस्तिक काढून झाल्यानंतर तुम्हाला तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुळशीची पूजा करताना तुळशी मातेला कच्चे दूध आवर्जून अर्पण करायचे आहे. जास्त शक्य नसेल तरी फक्त एक चमचाभर कच्चे दूध अर्पण करा आणि यानंतर चिमूटभर हळद अर्पण करायचे आहे. तुळस जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा करत असतो. या दोघांच्या पूजेला या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि तुळशीशिवाय श्रीहरी विष्णू नैवेद्य सुद्धा स्वीकारत नाहीत, तर एवढी तुळस त्यांना प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला तुळशीला कच्चे दूध आणि हळद ही अर्पण करायची आहे. यामुळे आपल्याला धनप्राप्तीचे वेगवेगळे जे मार्ग आहेत तर ते मार्ग मिळत जातात आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास जो आहे तर तो कायम राहतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवांची सुद्धा पूजा करायची आहे. तशी तर ती आपण रोजच करायला हवी, कारण ज्या सूर्याच्या प्रकाशामध्ये आपण आपला जो दिनक्रम आहे तर तो सुरू करत असतो, परंतु आपल्या मागे एवढी धावपळ असते की आपल्याला रोज या गोष्टी करणे शक्य नसते. म्हणून अशा ठराविक तिथींना आपण आवर्जून सूर्यदेवांची पूजा करायची असते. सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देताना आपल्याला त्या पाण्यामध्ये थोडंसं कुंकू आणि लाल फूल टाकायचं आहे, थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत आणि अर्घ्य देताना हे पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची काळजी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही एखादं खाली भांडं ठेवू शकता आणि त्या भांड्यामध्ये हे अर्घ्य देऊ शकता आणि ते पाणी त्यानंतर एखाद्या झाडाला टाकू शकता, जेणेकरून हे पाणी आपल्या पायावरतीही पडणार नाही आणि कोणाकडून ओलांडले सुद्धा जाणार नाही. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, सूर्यदेवांना अर्घ्य देऊन झाल्यानंतर तुळशीची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही तुमची देवपूजा जी आहे तर ती करायची आहे. यानंतर या दिवशी आवर्जून तुम्ही तुमच्या गॅसची किचन ओट्याची सुद्धा पूजा करा. तुमच्या किचनवरती सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि यानंतर हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. धूप दीपाने आपल्याला गॅस शेगडीला ओवाळायचं आहे. तुमच्याकडे चूल असेल तर त्या चुलीची तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर या दिवशी आवर्जून अन्नपूर्णा देवीला आपल्याला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. अन्नपूर्णेची पूजा करायची आहे, जिच्या कृपेने आपण दोन वेळचे जेवण जेवत असतो. तर या अन्नपूर्णा मातेच्या पूजेला सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी विशेष असे महत्त्व आहे.
आणि यावेळेला शुक्रवार सुद्धा आलेला आहे, त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेला अक्षता अर्चन करायचं आहे. म्हणजे तिच्या खांद्यापर्यंत आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत किंवा तुम्ही कोणतंही धान्य अर्पण केलं तरी चालेल आणि यासोबत तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. तसेच या दिवशी तुम्ही लक्ष्मी मातेच्या मूर्तीला किंवा कुलदेवीच्या मूर्तीला सुद्धा कुंकुमार्चन करू शकता, कारण शुक्रवार आहे त्यामुळे कुलदेवीची जरी या दिवशी सेवा केली तरी सुद्धा याचे अनन्य असे फळ आपल्याला मिळणार आहे आणि हे जे पुण्य असणार आहे तर ते कधीही न संपणारे असणार आहे. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त या दिवशी कुलदेवीची आणि लक्ष्मी मातेची सुद्धा सेवा जी आहे तर ती करायची आहे. तसेच तुम्ही या दिवशी जर घरातील फरशी पुसणार असाल तर त्या पाण्यामध्ये थोडंसं खडेमीठ आपल्याला टाकायचं आहे. घराचे जे आपल्या चार कोपरे आहेत तर त्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला एक एक कापूर जो आहे तर तो सुद्धा ठेवायचा आहे. तसेच तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे तर बघा, लक्ष्मी जी आहे तर तुम्ही लक्ष्मी मंदिरामध्ये जा किंवा तुमच्या घरी जर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर तिला तुम्हाला आवर्जून सौभाग्यवान अर्पण करायचं आहे. मग तुम्ही पाच किंवा सहा काचेच्या हिरव्या बांगड्या किंवा एखादा कंगवा किंवा जे सौभाग्यवानाचं जे पॅकेट बघा बाजारामध्ये मिळतं, परंतु ते पॅकेट जर आपण आणलं तर त्याचा आपल्याला पुन्हा उपयोग होत नाही, तर ते पॅकेट आपल्याला विसर्जित करावं लागतं. त्यापेक्षा तुम्ही त्याचा उपयोग होईल तर अशा तुम्ही बांगड्या आणू शकता. एखादं नेलपेंटची बॉटल, मेहंदीचा कोन किंवा कुंकवाचा एखादा छोटासा करंडा, तर असं जे सौभाग्यवान आहे ज्याला आपण सोळा शृंगार म्हणतो, तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्यापैकी ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू तुम्ही लक्ष्मी मातेच्या चरणी नक्की अर्पण करा. काही जरी शक्य झालं नाही तरी सहा काचेच्या हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर त्या अर्पण करा. लक्ष्मी मातेची तुम्ही या दिवशी ओटी भरू शकता, कुलदेवीची तुम्ही या दिवशी ओटी भरू शकता. तसेच बघा, तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी चांदीचा शिक्का जो आहे तर तो तुम्ही खरेदी करून घरी आणा. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याची खरेदी केली जाते, परंतु सोने घेणे प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही चांदीचा शिक्का खरेदी करू शकता किंवा लक्ष्मी मातेची चांदीची जी पावले आहेत तर ती खरेदी करून तुमच्या उंबरठ्यावरती लावू शकता. चांदीचा शिक्का तुम्ही देवघरामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकता. तसेच लक्ष्मी मातेला या दिवशी आवर्जून आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. श्रीहरी विष्णूंना सुद्धा खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आवर्जून या खिरीमध्ये तुम्हाला थोडंसं केशर जे आहे तर ते घालायचं आहे. शक्य असेल तर या दिवशी तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर त्याची स्थापना तुम्ही देवघरामध्ये करू शकता किंवा गजलक्ष्मी ज्या आहेत तर त्यासुद्धा घरी आणून त्यांची स्थापना करू शकता. या दिवशी तुम्हाला काहीही खरेदी करणे जरी शक्य झाले नाही तरी थोडेसे धने जे आहेत तर ते आपल्याला खरेदी करून घरी आणायचे आहेत. तसेच या दिवशी गरिबांना पात्र किंवा वस्त्रदान किंवा अन्नदान किंवा धनदान तुम्ही करू शकता. धान्यसुद्धा तुम्ही गरीब गरजू व्यक्तींना दान स्वरूपामध्ये देऊ शकता. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण केल्या तर त्याचे जे पुण्य असणार आहे तर ते अक्षय असणार आहे, म्हणजे शाश्वत असणार आहे, कधीही न संपणारे असे पुण्य आपल्याला प्राप्त होणार आहे, असे त्याचे फळ आपल्याला प्राप्त होणार आहे.